नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तरी आज आपण आळसंद वाजर रोड या ठिकाणी कॉल रेस्क्यूसाठी आपण आलेलो आहोत. तर आता पाहूया, या ठिक्याच्या मागे साप आहे. त्यांचं मत आहे की नागाचं पिल्लू आहे. आता आपण पाहूया कोणता साप दिसतो.
हम्म.
नागाच पिल्लू आहे ना?
हो ना.
हो, नाग आहे, नाग आहे.
तरी अशा रीतीने आपल्याला येथे नागाचं पिल्लू पाहायला मिळते.
इकडे इकडे इकडे, तिथे ये, तिथे ये.
तर तुम्ही पाहू शकता त्याच्या नागाच्या मा नागाच्या मागचा फणा तुम्ही बघा.
कुत्र कुत्र कुत्र.
किती छान आहे.
हे किती गोड आहे ना? पाळू शकतो का आम्ही?
जेवढा हा गोड आहे तेवढाच आपल्या जीवाला धोका आहे.
तेवढाच कडू आहे. आणि कसं आहे, पाळायला परमिशन नसते खरं तर, कारण सापांच्या लक्षात काय राहत नसतं. कारण कसं असतं की साप सापाची जी मेमरी आहे ती लॉंग टर्म मेमरी नसल्यामुळं शॉर्ट टर्म मेमरी असते ना, पंधरा मिनिटाच्या वर त्याच्या काही लक्षात राहत नसतं. त्यामुळे आता एवढा लहान आहे तर तो फणा किती मस्त सु- काढतोय बघा.
अच्छा.
म्हणजे की काय करतोय आपल्या स्वतःचं रक्षण करण्यासाठी. आता सापाकडून एक शिकण्याची गोष्ट काय असते माहिती आहे का, साप कधीच समर्पण करत नाही, लक्षात घ्या.
हे पुढे जा.
आता माणसाचं कसं आहे की एखादं थोडंसं टेन्शन वगैरे आलं तर लगेच माणसं काय करतात की <coughs> स्वतःचा जीव धोक्यात घालतात, म्हणजे की आत्महत्या करणं म्हणा वगैरे. पण साप बघा, त्याला जेव्हा धोका वाटतोय तो प्रतिकार करण्यासाठी उभा राहिलाय, लक्षात घ्या. म्हणजे की इतकं चांगली गोष्ट आहे की साप कधीच समर्पण करत नाही, ही त्याच्याकडून शिकण्यासारखं आहे. म्हणजे प्राणी, सगळेच प्राणी कधी कुठल्या प्राण्यांना आत्महत्या केली का बघा तुम्ही, कधीच नाहीत करणार. का? कारण त्यांना त्याच्या जीवाची किंमत जी काय आहे ते त्यांना माहीत असते, लक्षात घ्या. त्यामुळं कधीही समर्पण करायचं नसतं. आता दुसरी गोष्ट एक सांगणार आहे बघा मी, की सापांना कान नसतात. आता लोक म्हणतात की नाग पुंगीवर डुलतोय वगैरे, तर बघा की कसं आहे की <clears throat> सापाला हलती वस्तू जेव्हा दिसती, आता हा जो हात आहे माझा, तर तो हलती वस्तू समजून बघा तो कसा त्या हलत्या वस्तूकडे बघतोय बघा, आणि वॉर्निंग सुद्धा देतोय. लक्षात आलं का? म्हणजे की साप हलत्या वस्तूकडे बघून डुलत असतात, थोडक्यात घ्या. कारण सापांना कान नसतात, त्यामुळं साप कधीही पुंगीवर डुलत नसतो. आपल्या हाताकडे बघून तो बघतोय फक्त शत्रू समजून, वॉर्निंग देण्यासाठी ते पण, लक्षात घ्या. साप स्वतःहून कधी चावत पण नसतात. जेव्हा त्याला धोका वाटतोय त्यावेळेला ते वॉर्निंग देऊन सुरुवातीला पूर्वचेतावणी देत असतात, लक्षात घ्या. फणा काढून नाग जातीचा जो साप आहे तो फणा काढून, गोनस जातीचा साप आहे तो कोकरच्या शिटीप्रमाणे आवाज करून, फुरसा जातीचा जो साप आहे तो स्वतःची खवले शरीरावरती घासून करवताप्रमाणे आवाज करत असतो, लक्षात घ्या. ह्या गोष्टी असतात महत्वाच्या. आता हा जो साप आहे तो अतिविषारी साप आहे, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. आणि हा जर साप चावला तर बघा दोन ते अडीच तासानंतर आपल्याला धोका होऊ शकतो. तोपर्यंत आपण दवाखान्यात वगैरे जाऊन अँटीव्हेनम घेतलं तर काय प्रॉब्लेम होत नाही. आता दुसरी गोष्ट कसं आहे की या सापाचा ऐंशी टक्के कोरडा चावा असतो. ऐंशी टक्के कोरडा चावा म्हणजे कशासाठी की सापाचं विष त्याच्यासाठी अनमोल असतं. आणि कसं आहे की साप ही त्याचं विष आहे ते जपूनच वापरत असतात, ते त्यांना फक्त शिकारीसाठी वापरायचं असतं, लक्षात घ्या.
त्यामुळं काय होतंय, ज्या वेळेला चावल त्याच्यावरती पाय पडला तर तो नाईलाजानं चावला तर तो विष सोडू शकतो. जर समजा पाय नाही पडलेला आणि साईडला वगैरे हात आहे किंवा पाय हात थटला आहे आणि त्याला चावला तर बऱ्यापैकी ऐंशी टक्के साप विष सोडत नसतो. गोना जातीचा साप आहे तो वीस टक्के कोरडा चावा करत असतो गोना साप. बघा ज्या वेळेला माझा हात स्थिर झाला त्याची सुद्धा तीव्रता कमी झाली बघा, पूर्णपणे तीव्रता कमी करतोय बघा तो. का? कारण हलतोय जोपर्यंत तोपर्यंत तो त्याला धोकाच वाटणार. बघा बघितलं, या गोष्टी असत्या त्या. आणि कुठल्याही प्रकारची स्टंटबाजी करू नका बघा मित्रांनो, कारण बरेच वेळा आम्ही सांगत असतो की स्टंट करताना किंवा ज्या वेळेला आपण हलगर्जीपणा करतो साप पकडताना त्याच वेळेला साप चावत असतात. लक्षात घ्या, आपल्याला भरपूर काळजी करायची आहे, आपल्याला स्वतःचा जीव सांभाळून त्या सापाचं सुद्धा रक्षण करायचं आहे. त्यामुळं अजिबात कोणीही हलगर्जी हलगर्जीपणा करून स्वतःचा जीव धोक्यात टाकू नका मित्रांनो. सर्वांना नम्रतेची विनंती आहे, कारण साप पकडणे एक कला असते. सापांना ज्ञान नसतं की आपण मारायला आलोय का वाचवायला आलोय ते सुद्धा त्यांना कळत नसतं. त्यामुळं लक्षात घ्या, काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. कोणीही स्टंटबाजी करण्याच्या नादात स्वतःचा जीव धोक्यात घालायचा नाही. बरणी कुठे आहे दादा?
हे हे चालेल का? हे चालेल?
हे नाही का
नाही ना, तशी तशी नाही आहे शिल्लक काही.
तिथं जवळपास दुकान आहे कुठं?
कसली बरणी पाहिजे?
बरणी नाही मिळणार पण रिकामी बरणी अशी बाटली चालेल का?
ती आपली साधी असते ना, मागच्या वेळेस आपण दिली होती.
बाटलीत नाही बसणार आहे.
बाटली चालत्या बसणार की, पण जरा
हा. नाही नाही मोठी लागेल एक लिटरची वगैरे का त्यात तरी बसतोय की नाही काय माहिती.
हम्म, त्याच्यापेक्षा मोठी त्याच्यात पण नाही बसायचं कदाचित. नाही बसायचं, नाही बसायचं. मग कसं करशील? पोतं वगैरे घेऊ दे.
पोतं
पोत्या पण नको, कारण बाटली मी म्हटलं ना तुम्हाला ठेवा मग कसं ते
नाही मिळाले नाही म्हणून ती बरणी एखादी करत रिकामी तोपर्यंत.
बरणी नाही मिळाली म्हणलं हे आहे, हे चालत असेल तर. नाही ना, प्लास्टिकची बरणीच नाही.
तुम्हाला याच्यामध्ये टाकतो आणि सुरक्षित नेतो घरात. हा घाबरू नका, अहो घाबरू नका, मी म्हणतोय, मी काय म्हणतोय, घाबरू नका. चालू आहे ना, चालू येऊन आलाय का तसलंच.
चला बघा सर्पमित्राची मी चेष्टा बघा.
तर नाही नाही आपलं उगाच आपलं गरीब माणूस आहे. तर बघा मित्रांनो, आपण त्याला बरणीमध्ये पॅक कसं करतोय बघा, कारण साप स्वतःहून कधी चावतच नसतात, त्यामुळं लक्षात घ्या. आता या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत बघा, कारण तो माझ्याकडे बघतोय आणि खालच्या बाजूला वगैरे, म्हणजे तो माझ्याकडे लक्ष आहे त्याचं, लक्षात आलं का? पूर्ण लक्ष माझ्याकडं आहे. जे मी डोकं हलवतोय तर त्याच्यावरती त्याच्याकडं लक्ष आहे. जरा ही ठीक बाजूला काढू आपण, ठिक्याचा आधार घेऊन पळेल.
बाबा, त्या मशीनच्या व्हायब्रेशन्स मुळे आला असणार तो, इकडे असणार आहेत अजून पिंड मला तर वाटतं.
ए थांब बाळा, बाळा थांब सोन्या.
आज आपण हे केलं ना.
अरे निघाल.
तिकडे होला होला तिकडे. हां
नाही नाही बोल
पोल नाही आहे,
पळतोय ना. अरे पळाल तर. अरे गेलं काय?
नाही
हा
होला तिथं शिट त्या फळी माग होला.
कुठं आहे?
पोल नाही,
हाय होला होला एक
बोल नाही बोल नाही.
पोल नाही.
हाय हो होल.
कुठंच आहे?
त्या फळीच्या फळीच्या फळीचा डांब आहे का त्या दोन्हीमध्ये एक होल आहे. ते पोत बघा.
काय विषय रे म्हणजे. हाय हाय
हाय हाय, पोल नाही पण सावकाश घ्या,
नाही ना, त्याला घेऊयाच. ए थांब ना बाळा, अरे थांब.
तिकडे नका जाऊ देऊ, कारण इकडे लय आहे.
स्टिक गाडी स्टिक असते
नाही ठीक नाही ठीक नाही, राहू दे बाळा, मी आहे घेतो भाऊ. गप सोने, मी आहे. गप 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 गप.
तुला कसलाही धोका नाही बाळा.
मग ते आपल्याला माहित आहे. टोपण द्या लगेच, टोपण द्या लागली.
कारण या बरणीत पकडायचा ना अवघड आहे ना विषय.
हम्म, आणलंस का?
हा.
नाही मिळालं ना?
नको म्हणला म्हणून मी कर्कट
नाही नाही, राहू दे राहू दे, काय नाही विषय.
टोपण द्या, टोपण द्या, टोपण द्या लगेच, लगेच टोपण द्या.
थांबा दोन मिनिटं त्याला.
भीती डायरेक्ट जाऊ दे भीती. प्लेन प्लेन भीत बाय प्लेन भीत.
रिस्की आहे, लय रिस्की आहे.
फळी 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 जाणार की फळी जाऊ दे फळे तिकडे फळे तिकडे फळी जाऊ दे. भीती खरबड असल्यामुळे
तिकडे ठीक आहे. एक मिनिट जरा इकडे या.
करते बाजूला.
इकडे
काय करू,
इकडे इकडे इकडे
या तुम्ही.
हे बाजूला घेऊ?
इकडे इकडे.
तुम्ही सारखा तुम्ही सारखा टोपण
नाही नाही, राहू द्या. हो लोक लई हुशार लागन.
हम्म,
तर दिसतोय त्याची सावली किंवा वहीचा पोस्ट आहे एखादा.
नाही थांब, यातनं बाहेर निघेल.
बाहेर निघेल.
खाली पडल्यावर कुठं गायब होईल ना.
हा, तिकडं जरा सामान आहे जास्त त्याच्यामुळं.
नाही, तिकडे जरा रिस्की आहे, सामान जास्त आणि बाकी
इथून जर निघाला
आला आला.
बोट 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 बोट
अरे खाली वाट
जा बघ, दुसरं काहीतरी सांग.
आला आत्ताशी बाहेर तो.
तिकडनं तोंड काढलं.
गेला.
नाही
हा चेपटे आहे हा.
गेला ना, सुरक्षित गेलाय का?
हम्म गेलं.
हा हा गेला.
आई गेला.
महत्वाचं ते होतं, तो सुरक्षित गेला म्हणजे त्याला इजा होऊ नये हो. आपण एवढा प्रयत्न केला आणि मग ते त्याला इजा झाले, मग काय उपयोग आपला.
हा, चला
झाला आता सुरक्षित रेस्क्यू झालेला आहे बघा मित्रांनो. तर बघा आपल्याला विठ्ठल भाऊ, आडनाव काय, विठ्ठल भाऊ पाटील यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद बघा.
पाटील
त्यांनी या मुक्याला जीवाला वाचवण्यासाठी चांगलं सहकार्य केलेलं आहे.
दिसते बघ ना, असा एवढा ठीक नाही खरंच की डोळ्याच पारणच पेटलं.
अतिशय सुंदर साप बघा, अतिशय म्हणजे डोळ्याचं पारणं फिटलं असं तो दिसतोय बघा आपल्याला. फ्लॅश लाईट ऑफ करा बघा. तर तो अतिशय सुंदर असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजे भारतीय नाग आहे. आणि बघा नाजा नाजा असं त्याचं शास्त्रीय नाव आहे. तर आपण त्याला सो थोड्याच वेळात सोडून देऊया. तर
खाल्लं त्याला जरा हे काढताय का?
फोटो काढू.
पहिला ते होल मारताय.
हो हो मारूया, होल मारूया, त्याशिवाय त्याला ऑक्सिजनसाठी येणार नाही. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्यासोबत आपले सहकारी मित्र ओमकार हराळे, तसेच दादा नाव काय, आदित्य जावीर, हे दोघं जण उपस्थित आहेत.
आदित्य जावीर.
बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद. विठ्ठल भाऊंचं धन्यवाद, पल्लवीताईंचं मनापासून धन्यवाद, सर्वांचं मनापासून.
तुम्ही वेळेत आलात आणि
होय की होय की, ते आमचं कामच आहे, कारण पकडणं, सोडणं, निसर्ग वाचवणं, खरं तर तुमच्यामुळं हा जीव वाचला, लक्षात घ्या.
हो ना. खूप छान. जीवास.
खूप खूप सर्वांचं धन्यवाद. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सर्पमित्र विजय सूर्यवंशी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला इंडियन स्पेक्टिकल्ड कोबरा म्हणजेच जो नागजाती साप होता, तर त्याला आता आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. बघा, छोटंसं पिल्लू आहे पण ॲग्रेसिव्ह आहे, त्यामुळे आपण त्याला सुरक्षितपणे बघा निसर्गात गेलेला आहे.